बांगलादेशबद्दल आम्हाला माहिती सांगा असं आपण नेहमी विचारत असतात. मागचे आठ ते दहा दिवसांपासून प्रत्येक वेळेस बांगलादेशबद्दलच माहिती सांगा असे प्रश्न आहेत. आज आपण बांगलादेशच्या स्थानिक बाजारात कांद्याची काय परिस्थिती आहे, तिथे बाजारभाव वाढले की घटले आहेत, तिथली डिमांड वाढली आहे का, या संदर्भातली काही सकारात्मक माहिती बघणार आहोत. दुसरी गोष्ट, आता वाजलेले आहेत सव्वा पाच. महाराष्ट्रामधले महत्त्वाच्या ज्या कांद्याच्या बाजार समित्या आहे आणि तिथले जे कांद्याचे बाजारभाव आहेत त्याची पण माहिती आपण थोडक्यात आढावा घेऊया. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्वप्रथम माझ्यासमोर राज्यातले कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते आहेत, मी तुम्हाला त्याची माहिती घेऊया. काही ठिकाणी थोडीशी वाढ आहे, काही ठिकाणी किमान दर अगदी शंभर रुपये आहेत. कुठे वाढलेत कुठे घटलेत ते आपण बघूया. कोल्हापुरात चार हजार आवक झाली, चार हजार शंभर, पाचशे किमान दर, एकवीसशे हे कमाल दर आणि हजार सर्वसाधारण दर आहे. आता कोल्हापूरमध्ये थोडेसे जे दर आहेत ते स्थिर आहे. अकोलामध्ये, अकोला जिल्ह्याचं ठिकाण तीनशे सात आवक झाली, पाचशे, सोळाशे आणि बाराशे असे कांद्याचे बाजारभाव आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये साडेतीन हजार क्विंटल कांदा आला, सातशे किमान दर, अकराशे कमाल दर आणि नऊशे हे सरासरी दर आहेत. इथे बाजारभाव स्थिर आहेत. चंद्रपूरच्या गंजवड बाजारामध्ये मात्र पंधराशे किमान दर आहे, जास्तीत जास्त पंचवीसशे आणि सरासरी दोन हजार. इथे बघा, महाराष्ट्रातलीच बाजार समिती पण किमान दर चक्क पंधराशे रुपयांवर गेलेत आणि जास्तीत जास्त पंचवीसशे पर्यंत पोहोचलेले आहेत. आता कराडला हळव्या कांद्याला पाचशे, सोळाशे आणि सोळाशे असे दर आहेत. आता सोलापूरला तुम्हाला सोलापूरची जी उत्सुकता असते, चौदा हजार सहाशे एकतीस आवक झाली लाल कांद्याची, किमान दर हे शंभर आहे जे नेहमीप्रमाणे असतात. जास्तीत जास्त दर जे आहेत ते बावीसशे पंचवीस रुपयांपर्यंत पोहोचले. एक दोन दिवसांपूर्वी ते कमी झाले होते, ते परत आता बावीसशे पंचवीस वगैरे आले, पण सरासरी दर मात्र इथे थोडे घटलेले दिसत आहेत, इथे एक हजार रुपये आहेत. धुळ्यात लाल कांद्याला पाचशे, बाराशे, नऊशे असे दर आहेत. नागपूरला लाल कांद्याला हजार, चौदाशे आणि तेराशे असे दर आहेत. आता साताऱ्यामधले अनेक लोक विचारत असतात, तर त्यांच्यासाठी वडूज जी बाजार समिती ती महत्त्वाची लाल कांद्यासाठी, तिथे नवीन लाल कांदा आलाय, साधारण एक हजार, दोन हजार आणि पंधराशे रुपये आहे. नवीन लाल कांद्याची आवक साताऱ्यामध्ये काही ठिकाणी सुरू होते. लोणंद आहे, व फलटण आहे, वडूज आहे या ठिकाणी, पण ती कमी प्रमाणात आहे. तर त्याचे बाजारभाव चांगले मिळत आहेत, एक हजार, दोन हजार आणि पंधराशे असे आहेत.
हिंगणा बाजार समितीमध्ये दोन हजारचा दर मिळाला आहे. अमरावतीच्या फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये एक हजार, तीन हजार आणि दोन हजार इथे पण जास्तीत जास्त बाजारभाव वधारलेले दिसत आहेत. आता सांगलीचे वगैरे बाजारभाव आपण बघणारच आहोत. या सगळ्या याच्यामध्ये आपण सकाळी एक व्हिडिओ केलेला होता की त्यामध्ये असं सांगितलं की खरीपाची एकूण लागवड किती झालेली आहे, ती पण सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत. मध्ये नाशिक विभागाची खरेदीची खरीपाची लागवड किती आहे, महाराष्ट्राची खरीपाची लागवड किती आहे, लेट खरीपाची लागवड नाशिक विभागाची किती आहे आणि यातून किती कांदा बाजारात येऊ शकतो असा अनुमान आहे. तर ही सगळी माहिती तुम्हाला जर बघायची असेल, कारण या माहितीवर तुमचे लाल कांद्याचे, नवीन कांद्याचे बाजारभाव ठरणार आहे आणि लाल कांद्याचे बाजारभाव उन्हाळी कांद्याचे बाजारभाव सुद्धा ठरवणार, त्याच्यावर परिणाम करतील. हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करा, कारण ही प्रीमियम माहिती आहे. त्याच्यामध्ये आणखी एक दोन व्हिडिओ आपण करणार आहोत, तेही तुम्हाला तिथे बघायला मिळते. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. सांगलीचे बाजारभाव मी तुम्हाला सांगत होतो पाचशे एकोणावीसशे आणि बाराशे असे आहेत. पुण्याच्या पिंपरीमध्ये सहाशे, चौदाशे आणि एक हजार असे बाजारभाव आहेत. मोशीमध्ये सहाशे, पंधराशे, एक हजार पन्नास, मंगळवेढ्यामध्ये पाचशे, सतराशे पन्नास आणि सोळाशे असे दर आहेत. कामठीमध्ये पंधराशे दहा, दोन हजार दहा आणि सतराशे साठ असे आहेत. आता बारामतीमध्ये काय दर आहे ते बघूया. बारामतीच्या जळोची नावाचे जे बाजार बाजार समिती आहे तिथे तीनशे, सतराशे एक्कावन्न आणि तेराशे रुपये असे दर आहेत. शेवगावला एक नंबरच्या क्वालिटीला अकराशे ते पंधराशे असा दर मिळतोय आणि तेराशे सरासरी आहे. दोन नंबरच्या कांद्याला शेवगावमध्ये सातशे ते एक हजार आणि आठशे पन्नास असा दर मिळतोय, तर तीन नंबरच्या क्वालिटीला दोनशे ते सहाशे आणि चारशे पन्नास अशी सरासरी आहे. पांढऱ्या कांद्याबद्दल ज्यांना उत्सुकता आहे त्यांच्यासाठी फार काही चांगली बातमी नाही आहे. मागच्या दोन आठवड्यापूर्वी पांढऱ्या कांद्याचे दर चांगले होते, पण आता पांढऱ्या कांद्याची जी आवक आहे ती आता आज आहे नागपूरला सहाशे ऐंशी, किमान बाजारभाव हजार, कमाल बाजारभाव सोळाशे आणि सरासरी सोळाशे पन्नास आहे, की जे सरासरी बऱ्यापैकी होती आणि जास्तीत जास्त बाजारभाव दोन हजारपर्यंत पोहोचलेले होते. येवल्याला उन्हाळी कांद्याला दोनशे सव्वीस, तेराशे पंच्याहत्तर, एक हजार, अंदरसूल बाजारामध्ये दोनशे, तेराशे एक्केचाळीस, एक हजार पन्नास, सिन्नरच्या नायगाव बाजारामध्ये दोनशे, तेराशे अकरा, एक हजार पन्नास, राहुरी अहिल्यानगरमधल्या वांबोरी याच्या वांबोरी बाजार समितीमध्ये एक हजार शंभर, पंधराशे आणि एक हजार सरासरी आहे.
आता कळवणमध्ये चौदा हजार तीनशे आवक झालेली आहे, दोनशे पन्नास एकोणावीसशे आणि एक हजार तर जास्तीत जास्त दर इथे वधारलेले आहेत. चांदवडमध्ये चारशे त्रेपन्न, चौदाशे एकाहत्तर आणि अकराशे साठ अशी आवक आहेत, माफ करा असे दर आहेत आणि आवक आहे साडेसात हजार. मनमाडमध्ये दोनशे बाराशे एकसष्ट आणि अकराशे. आता पिंपळगाव बसवंतमध्ये कळवणपेक्षा कमी आवक आहे बारा हजार सहाशे, किमान बाजारभाव पाचशे पन्नास, कमाल बाजारभाव जे आहे ते एकोणावीसशे एक आणि सरासरी जे आहे ते तेराशे पंचवीस. इथे थोडेसे बाजारभाव साधारण पन्नास पैसे ते एक रुपयाने थोडेसे वधारलेले आहेत. सायखेडामध्ये सातशे, सोळाशे, एक हजार पंच्याहत्तर पिंपळगाव बसवंतची बाजार समिती. भुसावळमध्ये आठशे, बाराशे, एक हजार, रामटेकमध्ये बाराशे, पंधराशे, चौदाशे असे बाजारभाव आहेत. लासलगावला आणि एकूणच सगळ्या राज्यामध्ये काय बाजारभाव आहे, बंगलोरचे काय आहे, याची सगळी माहिती आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर देत असतो. आपण फेसबुकवरही या संदर्भातली माहिती आता द्यायला सुरुवात केलेली आहे. ज्यांना काही माहिती पाहिजे असेल, नाफेडचा कांदा कसा सडलेल्या पद्धतीने येतो आहे, नाफेड एन सी सी एफचा, आणि शेतकऱ्यांकडनं चांगला कांदा घेऊन तिथं कसं पाटण्या बाजारात येतं, याची सगळी माहिती तुम्हाला फेसबुकला त्याचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याची लिंक इथे पहिल्या कॉमेंटमध्ये आहे. आता तुमचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की लासलगावचे बाजारभाव सांगतो. लासलगावला जास्तीत जास्त सोळाशे रुपये बाजारभाव मिळाला आणि सरासरी अकराशे सत्तर रुपये जो स्थिर आहे. आता बांगलादेशच्या संदर्भात, बांगलादेशमध्ये जी बॉर्डर होती ती दोन ऑक्टोबरपर्यंत दुर्गापूजा किंवा दसऱ्यापर्यंत तिला सुट्टी होती आणि भारत आणि बांगलादेशची सीमा ही कालपासून सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण काल शुक्रवार आला, त्यांची सुट्टी असते. आज बाजार आज जी आहे बांगलादेश आणि भारताची सीमा या सुरू झालेल्या आहेत. बांगलादेश आणि भारताची निर्यात सुरू झालेली आहे आणि वेगवेगळे पदार्थ पदार्थ असतील किंवा भाजीपाला असेल, त्यामध्ये मिरची असेल किंवा अद्रक असेल, अशा सगळ्या गोष्टी आज काही ट्रक बांगलादेशमध्ये गेलेल्या आहेत. कांद्याच्या संदर्भात मात्र अजूनही कांद्याची निर्यात कधी होईल किंवा तिथून कांद्याची आयात कधी होईल याची अशी पक्की माहिती नाही आहे. ती लवकरच मिळू शकते असं आपल्या इथल्या काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. याचं कारण बांगलादेशच्या श्याम बाजारामध्ये मागच्या दोन तीन दिवसापासून जो अतिशय मागचा आठ दिवस शांत होता तिथे परत हालचाल वाढलेली आहे, मागणी वाढलेली आहे आणि श्याम बाजारामध्ये कांद्याचे जे बाजारभाव आहे जे अगदीच साठच्या खाली होते ते आता पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत.
तिथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं की हा चांगल्या क्वालिटीचा बाजार बा बाजार आहे, पण बाकीचा जो कांदा आहे तो खराब येतोय आणि अनेक ठिकाणी आता कांदा संपुष्टात येत आहे. नवीन कांद्याच्या लागवडीची गडबड सुरू आहे. नवीन कांदा जो बाजारात येईल त्याला साधारण जानेवारी फेब्रुवारी उजाडेल. यंदा बांगलादेशचं तुम्हाला आणखी एक सांगायला हरकत नाही की ते बियाणं स्वस्त मिळालं आहे, की सरकारनं सबसिडीवर म्हणा किंवा काय म्हणा तिथं बियाणं स्वस्त दिलं आहे. त्यामुळे उन्हाळी कांद्याची लागवड तिथे म्हणजे आपल्याकडच्या उन्हाळी कांद्याप्रमाणेच तिथं नवीन कांद्याची लागवड वाढू शकते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये यावर्षी तीस टक्क्यांनी बांगलादेशची लागवड वाढली, येणाऱ्या काळामध्ये ती कदाचित या वर्षीपेक्षा किंवा तशी जास्त होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की तुम्ही बांगलादेशचा जो विषय आहे तो आता, कारण ते स्वयंपूर्ण होत आहेत आणि याला कारण आहे आपल्याकडचं आयात निर्यातीचं धोरण, त्याविषयी मी बोलून झालेलं आहे, त्यामुळे इथं सांगायची गरज नाही. तरी आता साधारण एक महिन्याचा गॅप पडेल इतका कमी कांदा आहे. तिथले व्यापारी म्हणतात की एक वेळ अशी येईल की एक महिन्याचा गॅप पडू शकतो आणि त्यासाठी त्यांना आयातीचीच आ, जी काही असेल त्याच्यावर आयातीचीच मदत होईल, आयातीवर त्यांना अवलंबून राहावं लागेल. आयात केलेला कांदा जर तिथे आला तर बाजारभाव स्थिर राहतील असं तिथल्या व्यापाऱ्यांचं आणि सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे. ही झाली बांगलादेशच्या संदर्भातली माहिती. वेळोवेळी बांगलादेशच्या संदर्भात आणखी काय अपडेट्स होतील त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगेनच. परत एकदा विनंती करतो, आपल्या संदर्भात आपण कांद्याच्या लागवडीचं काय परिस्थिती आहे, अनेक ठिकाणी कांद्याची लागवड घटताना दिसते आहे. आपण नवीन जो कांदा आहे विशेषतः त्याला आपण रांगडा कांदा म्हणतो किंवा लेट खरीपाचा म्हणतो, त्याची लागवड सुरू केली आहे का? सुरू केली असेल तर कुठल्या भागामधनं, कुठल्या जिल्ह्यामधनं आपण ते करत आहात याची माहिती जरूर आपल्याला इथे कळवा, अनेकांना त्याचा उपयोग होईल. इतकंच नाही तर तुमच्याकडे तुम्हाला काय अजून की अपेक्षा आहे, आणखी कुठल्या काही प्रतिक्रिया आहेत का, कुठल्या विषयावर तुम्हाला माहिती वाचायला किंवा ऐकायला आवडेल या संदर्भात इथे जरूर तुमच्या प्रतिक्रिया कळवा. जोडून राहा, नवीन माहितीसह लवकरच पुन्हा भेटू. नमस्कार.